नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातील जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीसाठी कोणते मतदारसंघ लोकसभेसाठी जड जाऊ शकतात किंवा त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतो, असे आपण पाच मतदारसंघ पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा. आपण साहजिकच पहिला मतदारसंघ पाहणार आहोत ते म्हणजे बारामती. बारामती लोकसभेमध्ये आजपर्यंत पवार घराण्याची सत्ता आहे आणि पवार घराण्याचाच खासदार झालेला आहे. परंतु सध्याचे जे चित्र आहे ते पवार विरुद्ध पवार म्हणजे काका विरुद्ध पुतण्या अशी जी लढत होत आहे त्या लढतीमध्ये सुद्धा पुतण्यापेक्षा काकाच वरचढ ठरताना दिसत आहे. कारण मित्रांनो, सामान्य जनतेमध्ये एक अशी भावना आहे की अजितदादा पवार साहेबांना जे मोठ्या पवार साहेबांनी जे आजपर्यंत दिले गेले, आजपर्यंत जवळपास पंधरा वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये असताना अजितदादा पवार साहेबांना जी महत्त्वाची पदं दिली गेली, दोन तीन चार वेळा उपमुख्यमंत्री पद हे अजितदादांना दिले गेलं, त्यानंतर सुद्धा अजितदादा हे पवार साहेबांसोबत राहिले नाहीत अशी एक जनभावना आहे. त्यामुळे त्यानंतर दुसरं कारण हे असू असे असू शकतं की जी महायुतीमधील घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षामध्ये सहमत नाही किंवा अंतर्गत गटबाजी आहे. तसेच पुरंदरचे माजी आमदार असतील, शिवतारे असतील किंवा इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील, ह्यांचा राग मित्रांनो महायुतीच्या दुसऱ्या नेत्यांवर नसून हा राग अजितदादा पवार साहेबांवर आहे मित्रांनो. कारण अजितदादांमुळेच ते माजी आमदार झालेले आहेत मित्रांनो. त्यामुळेच कदाचित बारामतीची निवडणूक जर दुरंगी झाली तर काकापेक्षा पुतण्यापेक्षा काका वरचढ ठरू शकतात आणि परत सुप्रिया सुळे त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. परंतु कदाचित ती निवडणूक जी दर जर तिरंगी झाली तर दोन्ही पवारांच्या वादामध्ये एखादा नौका उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी जिंकू शकतो मित्रांनो. आपण दुसरा उमे दुसरा मतदारसंघ पाहूया, सांगली. मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासाठी ज्या साजेसे किंवा या विजयासाठी जे गणित हवं होतं त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला ते गणित अवघड जाऊ शकतं मित्रांनो. कारण महाविकास आघाडीकडून नौके उमेदवार म्हणजे चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली, परंतु काँग्रेसचे विशाल पाटील असणारे त्या ठिकाणी बंडखोर बंडखोरी करू शकतात आणि जर विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीची जर उमेदवारी दिली गेली तर मित्रांनो खरंच विशाल पाटील त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचा सांगली जिल्ह्यामध्ये पराभवाचे कारण म्हणजे त्या ठिकाणी पण अंतर्गत गटबाजी आहे आणि सलग दोन टर्म विद्यमान खासदार संजय काका पाटील असल्या कारणामुळे पक्षामध्ये सांगली जिल्ह्याच्या ज्या संघटनेमध्ये जे तिकीट देणं तिकीट ज्या माणसाला हवं होतं ते म्हणजे पृथ्वीराज देशमुख यांना लोकसभेचे तिकीट मिळेल अशी आशा होती, परंतु त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही आणि परत संजय काका पाटील यांनाच उमेदवारी मिळाली. मित्रांनो, अंतर्गत गट गटबाजीपेक्षा त्या ठिकाणी जर जनभावना जर तर पाहिली गेली तर महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी जनभावना नाही. परंतु विशाल पाटील कोणत्या पक्षाचे तिकीट घेतात किंवा कोणत्या पक्षाकडून उमेदवार देतात त्यावरच सांगलीचा बालेकिल्ला हा परत काँग्रेसचा बालेकिल्ला होतो की काय, जी अशी शक्यता आहे ते येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो पाहायला मिळेल. परंतु नक्कीच सांगलीची जागा भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या दोन हजार चोवीस साली जिंकता येणार नाही. तिसरी जागा पाहूया आपण. सोलापूर जिल्ह्यामधील दोन लोकसभेचे मतदारसंघ मतदारसंघ आहेत, एक सोलापूर आणि दुसरा माढा. मित्रांनो, सोलापूरमध्ये असे झाले की सोलापूरमध्ये इच्छुक उमेदवार दोन तीन होते. राम सातपुते इच्छुक उमेदवार होता, उत्तमराव जानकर यांना सर्व भारतीय जनता पक्षाने उमेदवार जाहीर होईल अशी जी अपेक्षा होती, परंतु कालच उत्तमराव जानकर यांनी भारतीय जनता पक्षावर खापर फोडले आणि भारतीय जनता पक्षाने आपले नुकसान केले. जी त्यांची जनभावना जी भावना होती ती व्यक्त केली आणि परत जर उत्तमराव जानकर हे माढा मतदारसंघामधील एक माळशिरस तालुक्यामधील जर तालुक्यामधून येतात, परंतु उत्तमराव जानकर यांची जर सामाजिक जर बांधिलकी पाहिली, ज्या समाजामधून ते येतात तो समाजमध्ये धनगर समाज आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा माढा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये धनगर समाज हा जास्त प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, आजपर्यंत सोलापूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु दोन हजार चौदा नंतर हा बालेकिल्ला भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाला. परंतु सोलापूर सोलापूर असे सोलापूरमध्ये सध्याची लढत जर अशी दिसत आहे की प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते. परंतु राम सातपुते यांना आता प्रचार करताना ज्या प्रकारे अडचण साम अडचणीला सामोरे जातात सामोरे जात आहेत, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल किंवा लिंगायत आरक्षण असेल, या चारही समाजाचा जो रोष आहे तो महायुतीच्या बाजूने आहे. त्यामुळे कदाचित सोलापूरची जागा भारतीय जनता पक्षाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली विजय मिळवला तसा विजय मिळवता येणार नाही. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधील माढा, मित्रांनो आजपर्यंत माढामध्ये आतापर्यंत महायुतीचा उमेदवाराला जी भीती आहे, आजच गोरे असतील किंवा रणजितसिंग नाईक नाईक निंबाळकर असतील आणि फडणवीस यांची भेट घेतली. मित्रांनो, कारण पण तसंच आहे. दोन हजार चौदा दोन हजार चौदा साली मोदी साहेबांची जर लाट होती तरी पण मोहिते पाटील यांनी माढामधून आपली खासदारकी वाचवली होती मित्रांनो. आणि दोन हजार एकोणीस साली रणजितसिंग नाईक निंबाळकर हे निवडून आले, त्याचं कारण होतं मोहिते पाटील. परंतु रणजितसिंग नाईक निंबाळकरांना असे वाटते की स्वतःच्या जीवावर किंवा पक्षाच्या जीवावर आपण दोन दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकलो. मित्रांनो, ते येणाऱ्या काळामध्ये पुढल्या चार जूनला कळेलच. परंतु जर मोहिते पाटील यांनी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीमध्ये गेले आणि त्यामध्ये त्यांना उमेदवारी जर मिळाली गेली, आणि सकाळीच अशी बातमी होती की उत्तमराव जानकर, मोहिते पाटील आणि सांगोल्याचे भावी आमदार बाबासाहेब देशमुख हे एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळेच रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी आपले मित्र गोरे आणि राहुल कुल यांना सोबत घेऊन नागपूर गाठले मित्रांनो. मित्रांनो, कारण पण तसंच आहे. ज्या प्रकारे दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नाईक निंबाळकर यांचा विजय झाला, त्याचा सर्वात मोठा वाटा हा मोहिते पाटील घराण्याचा होता मित्रांनो. त्यामुळेच माढ्याची जागासुद्धा भारतीय जनता पक्षाला निवडता जिंकता येणार नाही, हे पण तेवढंच खरं आहे मित्रांनो. त्यानंतर जी पाचवी जागा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती कोल्हापूरची जागा आहे मित्रांनो. त्या ठिकाणी भारतीय जनता किंवा महायुतीकडून संजय मंडलिक हे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांचे वंशज शाहू महाराज हे त्या ठिकाणी उमेदवार आहेत. आणि सर्व सामाजिक जर बांधिलकी जर पाहिली, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील, तसेच ओबीसी समाजाचे नेते प्रकाश शेंडगे असतील, या सर्वांनी शाहू महाराजांना पाठिंबा दिला. त्यामुळे कोल्हापूरची जागासुद्धा शाहू महाराजांना विजय प्राप्त होण्यासाठी जास्त प्रयत्न करता न करता सुद्धा त्या ठिकाणी जिंकून येऊ शकतात मित्रांनो. कालच एक महाडिक यांनी एक वक्तव्य केले की जो कोणी जो कोणी माणूस आपल्याला निवडून देईल त्याला पाच कोटी बक्षीस आपण त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजेच एक प्रकारची भीती लोकसभेमध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे हे पाच मतदारसंघ होते, त्या पाच मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा हे मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला जिंकता येणार नाहीत मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करा. जर आपला चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.